नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायले कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आता होळी जवळ आलेली आहे, सो आज होळीच्या निमित्ताने मी तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळीची रेसिपी आणि कटाच्या आमटीची रेसिपी. बरीच लोक पुरणपोळी आवडत असूनही ती पचायला जड असते म्हणून खाण्याचे टाळतात. म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही टिप्स आणि ट्रिक्स दाखवणार आहे जेणेकरून पुरणपोळी पचण्यास हलकी होईल. मी इथे चण्याची दोन वाटी डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि गरम पाण्यामध्ये एक तास भिजत घालायची. गरम पाण्यामध्ये भिजत घातल्याने ती तीन ते चार तास भिजवण्याची काहीही आवश्यकता लागत नाही. एक तास भिजल्यानंतर गरम पाण्यामुळे ही डाळ चांगल्या प्रकारे फुगते. हे पहा कशी छान फुगलेली आहे ही डाळ. आता आपण कुकरमध्ये ही डाळ त्याच भिजवलेल्या पाण्यासकट ओतायची. आपल्याला katachi amtiही करायची म्हणून जास्त पाणी घालायचं. मी बोटाच्या दोन पेरा एवढं पाणी घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात, हळद घालूयात कलर येण्यासाठी, आणि डाळ उतू जाऊ नये म्हणून दोन ते चार चमचे तेल घालायचं. आता हे छान मिक्स करून आपण गॅस मोठा करायचा, कुकरचं झाकण लावायचं नाही आणि छान उकळी येऊन द्यायची. आणि त्यानंतर हा आलेला जो फेस आहे तो असा पळीच्या सहाय्याने काढून फेकून द्यायचा. आयुर्वेदानुसार जेव्हा आपण कोणतीही डाळ शिजवतो तेव्हा हा वरती आलेला फेस फेकून दिल्याने ती डाळ आपल्याला पचण्यास हलकी जाते. आता हा फेस काढल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावणार आहोत आणि आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तीन शिट्ट्यामध्ये ही डाळ छान शिजली जाते कारण आपण आधी एक तास भिजवली होती. हे पहा, डाळ अगदी चांगल्या प्रकारे मऊसूत शिजली आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेऊया katachi amti करण्यासाठी. डाळ अशी निथळून घ्यायची. त्यानंतर मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आपण जेवढी डाळ घेतो तेवढाच गूळ घ्यायचा. जर तुम्हाला गोड कमी लागत असेल तर तुम्ही गूळची क्वांटिटी गुळाची क्वांटिटी कमी करू शकता. आता मी इथे दोन वाट्या गूळ घेतलेला आहे कारण मी दोन वाट्या चण्याची डाळ घेतली होती. गॅस मंद आचेवर ठेवून हा गूळ छान वितळून द्यायचा. आता मी तुम्हाला अशा पद्धतीने पुरण बनवायला शिकवणार आहे की तुम्हाला ते मिक्सरमध्ये बारीक करण्याची गरज लागणार नाही. हे पहा, पाच ते सात मिनिटांमध्ये गुळाला पाणी सुटायला लागते. पुरण होतंय तोपर्यंत मी इथे पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि कटाच्या आमटीचा मसाला काढलेला आहे. दोन मोठे चिरलेले कांदे, सुकं खोबरं, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. हे सगळं छान परतून घेतलेलं आहे तेलामध्ये.
आता या बाजूला कढईमध्ये हा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपण स्मॅशरच्या सहाय्याने असं प्रेस करून घ्यायचं, ती डाळ संपूर्णपणे स्मॅश करून घ्यायची. हे असं केल्यामुळे आपल्याला पुरण वाटण्याची गरज लागत नाही आणि आपली एक स्टेप वाचते. हे अशा प्रकारे एक दहा मिनिटं स्मॅश केल्याने पुरण छान बारीक होते. इथे गॅसवरच कढईमध्ये पुरण अगदी छान स्मॅश होऊन जाते. आपल्याला पुरण वाटण्याची अजिबात गरज लागत नाही. आता मी या पुरणामध्ये वेलची पूड टाकत आहे. वेलची पूड छान मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा स्मॅशरच्या सहाय्याने हे पुरण बारीक करून घ्यायचं. ऑलमोस्ट पुरण बारीक झालेलं आहे. हे पहा, पुरण अगदी छान मऊसूत बारीक झालेलं आहे. आता आपलं पुरण अगदी रेडी झालेलं आहे. आपण करायला घेऊयात आता katachi amti. आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण घालूया वेलची, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. आता एक चमचा मोहरी घालूयात, एक चमचा जिरं घालूयात, एक चमचा ओवा घालूयात, पाच ते सात कढीपत्त्याची पानं घालूयात. मसाल्यांमध्ये मी घेतलेला आहे दोन चमचा कांदा लसूण मसाला, दोन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे धना पावडर, दोन चमचे गरम मसाला आणि हळद पावडर. मसाले तेलात छान परतल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे ते घालूयात. कटाच्या आमटीमध्ये पुदिन्याची पानं नक्की टाका, या पुदिन्यामुळे खूप छान फ्लेवर येतो कटाच्या आमटीला. मी मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे सात ते आठ पुदिन्याची पाने या वाटणामध्ये घेतली होती. आता हे वाटण या तेलामध्ये, या मसाल्यांमध्ये छान असं परतून घ्यायचं. एक पाच ते दहा मिनिटांनंतर या वाटणाला छान असं तेल सुटतं आणि त्याचा कलर चेंज होतो. हे पहा, या स्टेजला आपण हे डाळीचं पाणी घालणार आहोत. त्यामध्ये थोडीशी डाळ मी ठेवली होती, कारण दाताखाली जेव्हा katachi amti खाताना डाळ येते तेव्हा छान वाटतं. आता आपली katachi amti रेडी झालेली आहे. हे पहा किती छान तरी आलेली आहे वरती. उकळी आल्यावर चिरलेली कोथिंबीर घालायची. चला, katachi amti तर रेडी झालेली आहे, छान तरी आलेली आहे मस्त. आता आपण घेऊयात पुरणपोळी करण्यासाठी. आपलं पुरणही छान मस्त बारीक मऊसूत झालेलं आहे. आता मी छान पुरणपोळ्या करून घेते. कधीही तव्यावर जेव्हा आपण पुरणपोळी टाकतो तेव्हा पलटण्याची घाई करायची नाही. एक बाजू छान झाल्यानंतरच पुरणपोळी पलटायची आणि छान तुपामध्ये मस्त दोन्ही बाजू खरपूस भाजून घ्यायच्या.
तर चला मंडळी, पुरणपोळ्याही झालेल्या आहेत. आता आपण जेवायचं ताट वाढायला घेऊयात. मला स्वतःला पुरणपोळी खायला आवडते ती म्हणजे दुधाबरोबर. काही जण गुळवणी करतात, गुळवणी म्हणजेच गुळाचं पाणी करतात. काही लोक कटाच्या आमटीबरोबरही पुरणपोळी खातात. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. मला पुरणपोळी आवडते दुधाबरोबर छान अशी मस्त डीप करून खाण्यासाठी आणि त्याबरोबर गरम गरम इंद्रायणीचा भात आणि katachi amti. आणि पुरणपोळी आणि katachi amti म्हटल्यावर त्याबरोबर कुरडई आणि पापडी ही हवीच. तर मंडळी, तुम्ही पुरणपोळी कशी खाता? दुधाबरोबर खाता, गुळवणीबरोबर खाता की कटाच्या आमटीबरोबर खाता? मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमचा चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ न चुकता बघायला मिळेल. तर मंडळी, पुन्हा एकदा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी स्वस्थ खा आणि मस्त राहा. Bye bye.